मित्रांनो नमस्कार. पहा मित्रांनो, या ठिकाणी मागच्या वेळेस आम्ही एक मोठा अजगर पकडला होता. तर मित्रांनो तो आम्ही दिवसा पकडला होता दोन अडीच वाजता. पण मित्रांनो तो आता बघा आम्ही या ठिकाणी रात्री आता आलेलो आहे. या ठिकाणी परत दुसरा अजगर निघाला आहे म्हणे त्यांनी, दिलीप भाऊ यांनी मला फोन केला मित्रांनो. तर बघा आता आपण दुसरा अजगर पकडण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर बघत राहा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे जे दिलीप भाऊ यांनी आम्ही मागच्या वेळेस एक अजगर पकडला होता, तर त्यांनी परत एक दुसरा अजगर निघाला म्हणून मग त्यांनी फोन केला मित्रांनो. तर बघा आता आपण या ठिकाणी आता दुसरा अजगर पकडण्यासाठी आलेलो आहे. मी व माझे सहकारी दिनेश प्रधान. कोण ठिकाणी भाऊ?
हा,
कोण ठिकाणी?
इकडे इथे
कोणाचा वापर आहे?
मारड्याचं
कोणी बघितला भाऊ ते अजगर?
ते ते नाही, ते काय वावर आलं.
आहे का बाबा, ध्यान ठेवू लक्ष ते.
हा ते काय
पण कुत्रा जागा रस्ता आहे का?
हा इथून या
चला आराम.
इथे तार पण, हा तार आहे तिकडे.
तार आहे का दिनेश?
हा
या ठिकाणी तार आहे बरं का.
अर्धा हा टाकली ना,
हा बाय ये आरामाने.
लागली नाही का?
तसं मित्रांनो हे आमचे गजानन भाऊ. गजानन भाऊ इकडे बघा, हे पण आपल्या निरखेडा या भागात साप पकडतात मित्रांनो.
आणि त्यांनी जागा सोडली पा.
तर कुठे होतं? चला बरं,
ती फुल कोण होतं? कोण कोण चला इकडून.
चला चला रस्ता ते इकडून लक्ष आहे.
जागा सोड ते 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 हा तिथं आहे बा.
चांगला मोठा आहे तो.
हम्म तोंड कोणकडे आहे काय म्हणता?
कोणकडे असं ना त्याचं रामजान इकडे तोंड येत.
एक मिनिट एक मिनिट, पलीकडे जाल
आम्ही तिथून
तोंड इकडे
रस्ता पलीकडून आहे का?
जागा वाजली.
हा पलीकडून पळा ती.
असं का?
हम्म ते पा आम्ही त्याच्यामुळे विकून आलतो आम्ही.
आम्हाला एखादा आता मी थांबतो ना ऐकून.
ते दोन पाहिजे असं.
जा मी जातो.
गोकुळ भाऊ तुम्ही
हां
ते तोंड इकडे बरं का गोकुळ भाऊ.
जाता कुठं?
इथं गड्डे आहे की
हो गोकुळ भाऊ,
नाली नाली
नाली आहे का?
तिथं नाली आहे. तोंड इकडे बरं का त्याचं.
जास्त खोल नाही हे, जास्त खोल नाही का हे काय
नाही नाही तोंड इकडे त्याचा.
तुम्हाला इथं उभं राहता येतं
नाही पाहू ना तोंड.
कारण तो तिकून इकडे
गोकुळ भाऊ.
बरं बरं थांबा.
आलेला आहे.
हा थांब, वर करतो मी. दमाने.
त्या झाडाच्या पलीकडून गोकुळ भाऊ इतका पटी नाही राहू.
काय देते?
बॅटरी छोटी बॅटरी
तेवढा पटी नाही.
आपण नाही ते फुगला पान कसं तिकडे ते आता.
पहा पुढं. नाही लय मोठं आहे, लहान नाही.
तेवढा आहे.
ते आहे काड काड वाजले ते तिकून खाली उतरला तू.
ये इकडं वर गेला तो.
यायला मला
काय ते? तेवढं आहे.
वाडा वाडा पटकन, नाही तिकडे त्या सोलंकी आणि चढ वळून घेतो इकडे.
हा तिथे ठेव.
तसं नसतं ते ब- बरोबर तोंड आल्याशिवाय नाही तर दोन माणसाला उडत नाही तो व्यापार ते मोकर व्यवहार झाला. मी माझ्याकडे लावून सुटे मी बी सर्प मित्र वाटलं पाहिजे ना.
वा. चार, पाच.
तेवढाच
थोडं लहान आहे.
लहान आहे त्यापेक्षा.
थोडं लहान.
हा, मग थोडा आहे ना तेवढा घेऊ.
नाही नाही, लहान आहे त्यापेक्षा लहान
काय बाबा तुम्ही आता
चल.
लय मोठं लहान आहे त्यापेक्षा अर्धाची. हम्म, अर्धा त्यातलं.
तात्या गुणी आणा तिथून जाऊन आता पटकन.
आणि पोते आणले.
आणली होती ना आता पोराने का तरी.
अरे गोणी कुठे तात्या? आणा आपली गोणी इथं जागीत पण तुम्ही.
अर्धा त्यातला.
तिने आली बारक्या ना.
अरे आपलीच आणा ही काय इथून जाण तारातून आता काही नाही झालं तिथं आता.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी निरखेड्या ठि या ठिकाणी आम्ही पहिला एक मोठा अजगर पकडला होता मित्रांनो.
हा. हा
आणि आता तसंच मित्रांनो अजगर पण थोडा त्याच्यापेक्षा थोडा लहान आहे हा. पहिला हा पकडला होता तो बारा साडेबारा फुटाचा अजगर होता आणि हा लय झाला तर सात आठ फुटाचा अजगर आहे हा.
अरे तू हे धर ना येडे काय.
तरी आपले दिलीप भाऊ यांच्या शेतामध्ये हा अजगर निघाला मित्रांनो.
पामा ये, पामा ये, तुला बी दिसला पाहिजे.
हा मी आलो पाहिजे मला घ्या बाबा पहिलं.
हां, गच्ची बॅटरी बंद कर. मी तेव्हा ते क्लिअर पाहू घ्या.
हा
जे झालं घ्या एक.
इकडून जाऊ का?
मी कोणी बॅटरी बंद करा तुमची खिशातली.
यायला घ्या हे.
ते चमकन चेहरा येणार नाही.
आले का?
हे आमचे सहकारी दिनेश प्रधान हे आमच्या नेहमी सोबत असतात मित्रांनो. तर बघा हा अजगर जवळपास आठ साडेआठ फुटाचा अजगर आहे मित्रांनो. हा पहिल्या अजगरापेक्षा लहान आहे. पहिला आम्ही जो अजगर पकडला त्या ठिकाणी तो बारा फूटच्या आसपास होता, जवळपास साडेबारा फूट. टाकून द्या गोणीमध्ये.
मी ना मला लहान आहे, पाहिलं की तो ते अंदाज कळा मला फुलवून.
अहो ती ती गळती ही ही घ्या, हिला बांधेल बरं का एकदा.
हा काय होत नाही, चालतंय. थांब आतमध्ये घ्या डायरेक्ट, तो तोंड आतमध्ये धर, पण आतमध्ये जाऊन आधी कोपऱ्याला धर.
हम्म. तो बराच ढिला बी आहे म्हणजे लोक
तोंड धर आधी, धरला का? हां घे खाली आता, ती गोणी खाली ओढून घे.
असं वाटतं का मोबाईल चालू
हां जरा एकत्र एकत्र कर, तसं नको आता, ते सोड. ओके.
तुम्हाला वेगळी टाकून देतो ना तो गोकुळ म्हणतो आपण कोण टाकलं
हा
वाढ.
हां तसं ओके.
दोन्ही पाहून घ्या हो एकदा ती.
तिच्यात टाका डबलेट.
काय नाही.
गोणी पॅक, गोणी पॅक, गोणी पॅक.
नाही, ती खालून बांधलेली ती कोपरा तिथं बघून घ्या एकदा गोणी चांगली.
आपला घेऊन तो येते.
हे
गोणी पॅक.
कोणकडं कोपरा इकडा.
इकडे इकडे कोपरा इकडे.
हा हे.
नाही नाही, पॅक होती.
हे नाही, तशी बॅग बांधलेली.
हा.
तर मित्रांनो, हे आमचे दिलीप भाऊ, हे असे अजगर वगैरे निघले तर आम्हाला नेहमी कॉल करत असतात. आणि आमचे गजानन भाऊ हे पण आमचे साप पकडतात मित्रांनो.
सुद्धा करता बी सुद्धा करता.
तर बघा, हे सर्व इतक्या रात्री आता नऊ साडेनऊ वाजलेत मित्रांनो. या या वेळेपर्यंत हे या ठिकाणी या जाल मी जालन्यावरून येऊस तर यांनी लक्ष ठेवलं मित्रांनो. तर बघा, यांचे सर्वांचे आभार मित्रांनो. जे यांनी मारला नाही यांनी अजगर, त्यांनी आम्हाला नेहमी कॉल करून हे पकडत असतात, आम्हाला सांगत असतात मित्रांनो ते.
धट आहे वाघाच्या काळातच लोक आहे मला ना, वाघाच्या काळातच लोक आहे असं.
यांचे धन्यवाद मित्रांनो.